आपण पाहताय आसरा मीडिया, वाचाल तर वाचाल.
सर्व धर्मातील एकता आणि मानवतेचा संदेश देणाऱ्या पहिल्या शीख गुरु श्री गुरुनानक देवजी यांच्या जयंतीनिमित्त अकोल्यातील खतान चौक परिसरात अत्यंत श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी परिसरात आकर्षक सजावट, गुरुबाणीचं पठण, कीर्तन आणि लंगराचं आयोजन करण्यात आले होते. या जयंती उत्सवाला शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख तथा उपनेते गोपीकिशन बाजोरिया यांनी विशेष भेट देऊन गुरुनानक देवजींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थित भाविकांचं स्वागत केले. त्यांनी याप्रसंगी सांगितले की, गुरुनानक देवजींनी समाजात समानता, बंधुता आणि प्रामाणिकपणाचा संदेश दिला. त्यांचे विचार आजच्या काळातही समाजासाठी प्रेरणादायी आहेत. यासाठी जिल्हा प्रसिद्धी प्रमुख शंकर जोगी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात शिवसेना युवासेना शहर प्रमुख विकीसिंग बावरी, तसेच जुगनू सिंग, कुलदीप सिंग, प्रदीप सिंग, लकी सिंग, विजय सिंग, फत्ते सिंग, सोनू सिंग टँक, मॉन्टी सिंग, राजू सिंग, अजू सिंग, सुरजित सिंग, किरण सिंग, अमृत सिंग, गुरुसिंग, गुड्डू सिंग, सचिन सिंग, राजवीर सिंग, मनोज सिंग यांच्यासह शेकडो शिवसैनिक आणि नागरिक उत्साहात सहभागी झाले. गुरुद्वारामध्ये झालेल्या अरदास आणि सामूहिक प्रार्थनेदरम्यान सर्वधर्म समभावचा संदेश देत समाजात प्रेम, शांतता आणि एकोपा जपण्याचं आवाहन करण्यात आले. अखेर लंगर प्रसादाचं वितरण करून जयंती उत्सव भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.